आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. शिरोळ जयसिंगपूर मार्गावरील मयूर पशुखाद्य प्रकल्पाजवळ पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने ओव्हरटेक करण्याच्या नादात मोटरसायकल स्वाराला ठोकरून झालेल्या अपघातामध्ये धनंजय चंद्रकांत काळे वय वर्ष 22 हा तरुण जागीच ठार झाला आहे. तर पाठीमागे बसलेला स्वरूप गुरव राहणार खरी कॉर्नर शिवाजीपेठ कोल्हापूर हा जखमी झाला आहे. हा अपघात दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास घडला. यातील ट्रक चालक फरारी झाला आहे. धनंजय हा आईसोबत कोल्हापूर येथे राहतो. शिरोळ येथे त्याची शेती आहे. उसाला तोड आल्याने तो मोटरसायकलवरून मित्राला सोबत घेऊन शिरोळकडे येत होता. मयूर पशुखाद्य प्रकल्पानजीक आला असता पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने ओव्हरटेक करण्याच्या नादात त्याला ठोकरले. यावेळी मोटरसायकल चालक धनंजय हा उजव्या बाजूस पडला. ट्रकचे मागील चाक त्याच्या डोक्यावरून गेल्याने तो जागीच ठार झाला. अपघातातील ट्रक ताब्यात घेतला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. ट्रक चालक फरारी झाला आहे. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी जयसिंगपूरहून राजू इनामदार.